सब बताते हैं ना, पत्थर भी पिघल जाते हैं.
हे एक द्या आणि ते पण द्या. हे वाला.
हाँ, वो तो बात है.
हे आणि हे हे पण.
वो वेगड़ा है दादा, वो दूसरे का ये है तो
अच्छा.
मला लावा चढ़ाते कैसे लावा?
दस रुपये दस.
हाँ, छोटे पानी नहीं है.
अब उसमें भी कंजूसाई, इतना थोड़ा थोड़ा डालेंगे तो भी हो. कितना दीदी करो?
हाँ, वो तो होते तो
हे अच्छा है ना?
हाँ हाँ सब दोन
हे दे दो. एक आहे, एक आहे.
सही है.
आणि हे कसं आहे?
एक तीस वाला है, एक बीस है.
ओके, ते नको, एवढंच द्या. आणि हे वाला किती आहे ते?
दहा रुपये
एक पान द्या.
एक पान.
इसको चला तो कर लेंगे ना, तुम बोलोगे पाँच लेगा.
क्या दीदी?
ये क्या लगता है?
हे भगवान, पूजा नहीं करते हो?
किती झाले?
करते तो है, ये पता नहीं है ना क्या होता है.
एक तीस रुपया, तीस और एक
देती हूँ, हाँ, एक मिनट.
ये ना, ये यही सब तो भोलेनाथ का अच्छा रहता है. आस पास में ही पूजा करते हैं, उनको यही पसंद है सब.
ये क्या है?
ये क्या बोलते हैं, नागा बाबा नहीं लेंगे तो फोटो इससे पूजा करते हैं.
फोटो है.
पाँच रुपये लगेगा.
अच्छा, फोटो नहीं चाहिए लेकिन.
ये ले लो बीस वाला, पच्चीस में दे दो है.
ये देना
नहीं नहीं.
ये ले लो,
कितना दो पान है ना खाली?
ये एक दे दा.
इकतीस बोला ना? Thirty one.
ये लो, हो गया.
तीस दो चार
रखी है मैं, देखो ना, कोई भी ले ली है, दे दी है, कोई एक जगह दे दी का पान भले खा लेगी लोगों भाई.
एक मिनट है.
दस दस रुपए. और ये तीस का है, बीस का है. और ये कैसा देने का बोलो ना.
दीदी, ये देना, ये वाला.
छोटा दो ना.
छोटा नहीं है अभी.
ये सबके बीस
कैसा भाभी? बीस का पच्चीस है. एक तीस वाला है, बीस वाला.
और ये दोनों
पान कितना दो? बीस का दे दो.
ये ये क्या होता है? इसका थोड़ा सा देखो. हाँ, एक मिनट.
पच्चीस है.
जीवत बृहस्पती.
बीस रुपये बीस बीस ही दे दो बस. बीस रुपये
देना है.
गजरा दिसला होता आता इथे कुठेतरी.
हमें फोन कट करो नी, हमें उससे जो जो नाचती वीस वीस रुपये छत्री दांडू बाजू पडत तो कोकी तो रुपये होऊन गेले.
फुलं कसे आहे? वीस रुपये.
चाफ्याची फुलं.
वीसला चार.
गजरा नाही आहे का?
हे काय आहे?
कसं आहे?
वीसला चार. हा, वीसला एक आहे. ते चाफ्याची फुलं आहेत, ते बाई बोलली ना म्हणून ते आणलं.
वीसला चार.
हाँ, बीज पड़े नौ पड़े बाकी पड़े.
हे बघ ग, हे दे.
वीसला एक.
कसा म्हटली?
श्रावण महिना सुरू झाला की आपल्या हिंदू सणांना सुरुवात होते. थोड्याच दिवसामध्ये रक्षाबंधन आहे. तर रक्षाबंधनासाठी मला राख्या बनवायच्या होत्या, म्हणून मी हे जे आहे कुंदन बघायला गेले होते. वेगवेगळ्या कु कलरचे कुंदन जे ज्वेलरी मेकिंग हे असतं तिथे अवेलेबल असतात. बाजारपेठेमध्ये अशा वेगवेगळ्या वस्तू सजवण्याच्या वगैरे मिळतात. तर त्यापैकी हे कुंदन मला पाहिजे होते. यावेळेस मी हँडमेड राखी बनवायचा प्रयत्न करणार आहे. तर बघूया मला कितपर्यंत जमतं आहे ते, त्यासाठी ह्या वस्तू घेतल्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशी नागपंचमी होती. तर नागपंचमीच्या आदल्या दिवशी मी ऑफिसवरून येताना सगळं पूजेसाठी जे सामान साहित्य लागतं ते सगळं घेतलं होतं. म्हणजे जी वेल असते झा त्याला गोमिंड असं म्हणतात. तर गावाकडे सगळेजण तसे वेल असतात, ती नाग नागपंचमीला नागदेवतेचं पूजन करण्यासाठी वापरतात. तर ती येताना घेऊन आली. त्यानंतर लाह्या दोन प्रकारच्या असतात. घरी पहिल्यांदा लहान असताना घरीच तांदळाच्या, वरीच्या आणि तांदळाच्या वरीच्या बारीक अशा लाह्या बनवायच्या, आई बनवायची, तर ते मी पाहिलं आहे. पण आता घरी बनवायला तसं काही साहित्य अवेलेबल नाही. आता रेडीमेड बाजारामध्ये मिळतं, तर तसे पॅकेट दोन घेऊन आली होती. आणि त्यानंतर मग जास्त करून आपण घरी साधारणतः मातीचं जे आहे नागदेवता आणतो आणि त्याची पूजा करतो. पण मी लहानपणापासून असंच बघत आले की पिठाचा नाग बनवायचा आणि त्याची पूजा करायची. म्हणजे आम्ही लहानपणी जेव्हा ज्या गावामध्ये राहायचो तिथे बाजारपेठ जवळ नव्हती. बाजारपेठेमध्ये अशा वेगवेगळ्या वस्तू विकण्यासाठी अवेलेबल असतात, पण बाजारपेठ अवेलेबल नसल्यामुळे साहजिकच पिठाचा नाग वगैरे बनवला जायचा आणि मग त्याची पूजा, हळद कुंकू वगैरे त्यां त्यांनी सजवलं जायचं आणि नंतर मग त्याची पूजा केली जायची. तर आता पण मला ती सवय आहे, तर त्यामुळे मी नागदेवतेची अशीच पूजा नेहमी करते. तर एक आपलं जे रोजचं जे तांदळाचं पीठ असतं ते थोडंसं घट्टसर भिजवलं आणि त्यानंतर मग नागदेवता त्यापासून बनवलेली आहे आणि त्यानंतर थोडंसं त्याला सजवलं. तर सजवण्यासाठी मी हळद आणि कुंकू याचाच वापर केला आहे. तर इथे माझा नाग बनवून झालेला आहे आणि आपण पूजा करताना त्या त्याच्यावरती त्याला दूध वगैरे अर्प अर्पण करतो, त्यामुळे त्यासाठी ते म्हणजे डिशमध्ये ठेवलं, जेणेकरून बाकी सगळीकडे दूध वगैरे सांडू नये म्हणून. तर अशा प्रकारे मी बनवलं लगेच. आणि त्यानंतर कडेला बघताय तर मला कोरी चहा वगैरे प्यायला मधून खूप आवडते, त्यामुळे मी इकडे कडेला चहा वगैरे बनवण्यासाठी तयारी केली. आणि हे बघा, हे झालं आहे माझं तयार करून. आणि त्यानंतर लहानपणी आठवतं जेव्हा ग नागदेवतेची पूजा करायला आईबरोबर जायचो, तर एका देवळात सगळ्याजणी ज्या स्त्रिया आहेत त्या एकत्र यायच्या आणि वारुळाच्या इथे पूजा करायच्या. तर काही वेळेला स स सगळं संपूर्ण सगळ्या वेळेला जे वारुळाच्या इथे जाणं व्हायचं नाही, त्यामुळे काही जणींनी काही जणी घरी पूजन करायच्या तर काही जणी देवळात जाऊन पूजन करायच्या. तर काही ठिकाणी असंही करतात की शंकराच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर ते तिथे नागदेवता असतेच आणि त्याची पूजा करतात, तेही काही ठिकाणी कर करतात. तर इथे मी थोडंसं सजवलं आहे आणि त्यानंतर हळद कुंकवाने थोडंसं त्याच्यावरती ठिपके वगैरे ठेवले, त्यामुळे ते दिसायला नाग नागदेवतेसारखं दिसतं. तर नेहमीप्रमाणे जी नाग नागपंचमीची पूजा केली जाते ते वेगवेगळ्या गावांमध्ये वेगवेगळी प्रथा आहे. तर काही ठिकाणी शेडू मातेचा मातीच्या जे आहे नागदेवता बाजारामध्ये आता तुम्ही बघितलं पहिल्या क्लिपमध्ये, तर तिथे असे अवेलेबल असतात. तर काही ठिकाणी आपले जे घरी साधे नागदेवता बनवून आपण पूजन करू शकतो. तर मी इथे तयारी केलेली आहे. त्याचबरोबर जे बाकीचे साहित्य लागणार आहे, जसे की जी झाडाची वेल आहे, गोमेंट म्हणतात त्याला, तर हे असं मी नागदेवता बनवलेली आहे, तर ते पूजनासाठी वापरणार आहे आणि त्याला सजवून पण झालेलं आहे. त्यानंतर पूजेसाठी जे लागतं साहित्य ते एका ताट्या ताटामध्ये मी तयार करून घेते, म्हणजे पटकन पूजा करून होईल. तर इथे लाह्या एका वाटीमध्ये घेतल्यात. काही ठिकाणी भाताच्या लाह्या पण वापर घेतात आणि काही ठिकाणी वरीच्या पण असतात. तर वेगवेगळ्या प्रकारच्या लाह्या म्हणजे जे धान्य असतं तर ते तव्यावरती वगैरे गरम एकदम गरम तव्यावरती टाकून मग त्यानंतर त्याच्या फ फडक्याने ते दाबून असं हे केलं की त्याच्या लाह्या बनतात. तर जसं क जसं की पॉपकॉर्न वगैरे आपण बनवतो तसंच असतं ते. तांदळाच्या असतात, ज्वारी मी तांदळाच्या बघितल्यात, त्यानंतर वरीच्या बघितल्यात, आणखीन एक कोणता तरी प्रकार असतो लाह्यांचा, तर ते त्या अशा लाह्या असतात, त्या आम्ही लहानपणी खूप खायचो. आणि त्यानंतर जे आहे ती वेल वगैरे मी आणली होती, फ्रीजमध्ये ठेवली होती, तर ती घेणार आहे. आणि त्यानंतर मग काही फुलं होती, तर याच्यापासून मग आपण पूजा करणार आहे. तर ही माझी तयारी झालेली आहे आणि थोड्याच वेळात मी पूजा करेन. सकाळची वेळ आहे त्यामुळे पटपट कामांची पण गडबड असते आणि सकाळी पूजा केलं नेहमी जी नागपंचमीची पूजा आहे ते मी सकाळीच करते. तर इथे आमच्या शेजारीच जे आहे जो दे आमचा देव्हार आहे, त्या देव्हाराचा टेबल आहे, त्याच्या कडेलाच नाग ही देवतेची पूजा मी मांडणार आहे. तर थोड्या वेळात तयार झाले मी आणि लगेच नागपंचमीची पूजा करायला घेतली. नागपंचमीची पूजेच्या वेगवेगळ्या कथा इंटरनेटवरती अवेलेबल आहेत, पण साधारणतः राखणदार असतो जो आपल्या जमिनीमध्ये असतो. असं म्हणतात गावी की रा प्रत्येक जमिनीमध्ये एक राखणदार असतो. राखणदार म्हणजे नागदेव. साधारणतः पावसाळ्याचे दिवस झाल्यानंतर लावणीला सुरुवात होते आणि आता साधारण श्रावण महिन्यापर्यंत सगळी लावणी झालेली असते. भात लावणी असो किंवा इतर अन्नधान्यांची लावणी असो, तर हे जे शेतामधलं पीक आहे तर त्याचं रक्षण राखणदार करावे यासाठी राखणदाराची पूजा केली जाते. तर इतर कीटक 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 प्राणी वगैरे ते नासधूस करू नये अन्नधान्यांची, त्यामुळे त्याची पूजा केली जाते आणि राखणदाराला विनवणी केली जाते की आपण आपलं जे आहे शेतशिवार जे आहे ते चांगलं व्यवस्थित हे करावं, म्हणजे शेतशिवार आहे ते राखण करावी अशी त्याच्या मागे भावना असते.
हॅलो, मी निलिमा तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज सकाळी झालेले आहे जे आपण नागपंचमीला पूजन करतो ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तर आपल्याकडे गावाला जास्त करून पिठाचा नाग आहे तो बनवतात किंवा मंदिरामध्ये किंवा वारुळा वारुळाच्या इथे जाऊन पूजा केली जाते. पण जास्त करून आम्ही लहान असताना आम्ही लहान होतो मग त्यामुळे आम्हाला आई वारुळाच्या इकडे वगैरे कुठे घेऊन जायची नाही. घरीच जे आहे ते पिठाचा नाग वगैरे बनवून पूजा करायची. तिथे सगळं बघितलेलं, त्यामुळे जसं जसं आई पूजा करायची तशीच मी आज पूजा केलेली आहे आणि ती तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही शेअर करा, नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आज दुपार नंतर मग जे आहे नैवेद्य दाखवायचं आहे, तर मी नैवेद्य वगैरे बनवणार आहे दुपारनंतर वगैरे आणि त्यानंतर मग नैवेद्य वगैरे दाखवू. तर नैवेद्यासाठी मी गोड खीर जी आहे, जे आपण भाताची गोड खीर बनवतो, तर ती बनवण्याचा माझा विचार आहे. तर त्याची पण रेसिपी मी तुम्हाला दाखवेन. आणि आमच्या इथे आता कबूतर आतमध्ये आलेला आहे. आता ते जाळीतून बाहेर कसं जाणार असं त्याला प्रश्न पडलेला आहे. काय माहिती काय करणार आहे ते तुम्हाला दाखवते. आलेली आहे आणि तिथून आतमधून हे कबूतर महाशय इथं कसे जाणार ते काय माहिती, कुठून जाणार आहे. खालून आलेला दिसतोय. यार हा कसा जाणार आहे, चल फडफडत कसं जाणार आहे हा आता, कसं बाहेर काढू आता याला. उधर फट भी नहीं है, किधर से आया उसको ही पता नहीं है भाई, अंदर आया तो प्रॉब्लम हो जाएगा. कसं जाशील बेटा, रस्ता दाखवावा लागेल आता. जाळी लावलेली आहे गॅलरीच्या इथे, एका साईडला जाळी लावलेली आहे आणि गॅ कबूतर येऊ नये म्हणून अशी प्रिकॉशन म्हणून सगळीकडे गॅलरी लावतात, म्हणजे सॉरी प्रिकॉशन म्हणून सगळीकडे जाळी लावतात आणि त्या जाळीतून आता कबूतर आतमध्ये आलेला आहे.
तो कसा जाणार आहे त्याचं त्यालाच माहिती, गेला वाटतं, माहीत नाही. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. मी काय बडबडले, डबल डबल तेच तेच बडबडले असं वाटतंय. तर आज मी भाताची खीर बनवणार आहे, पण साखर टाकून नाही, तर गूळ टाकून बनवणार आहे. त्याची पण
काय घ्यायचं घे लवकर.
काय होती दीदी तुला?
हे छान आहे. हम्म.
याची काय किंमत आहे?
चौदाशे पन्नास.
उद्या पण अशीच गर्दी असेल.
सगळं आहे
मी आता हे फिक्सच केलं होतं, त्यामुळे नकोच.
मी पण आता म्हणते नको हे करायला.
काढून दिले का
ते बाटिक काय कानातले आता नको.
हे कसं आहे?
पूर्वी मध्ये मध्ये खूप सेल करते, आता नाही म्हणते. मी नाही करत. मी पण नाही आता. हे पण छान आहे, कलर पण मस्त. खाली पण बघ छान आहे.
त्यानंतर मी गेली ठाण्यामध्ये एक स्टेशनच्या बाजूलाच एक एक्झिबिशन आहे गावदेवी मैदानच्या इथे. तर तिथे जाऊन बघितलं तर इथे खूप जास्त मोठं असं एक्झिबिशन होतं आणि तिथून काही वस्तू मला चांगल्या मिळाल्या, तर मी त्यापैकी एक दोन वस्तू घेऊन आली. तर ते पुढच्या व्हिडिओमध्ये आहे. तर इकडे बघताय तर इथे जास्त कॉस्ट्युम्स वगैरे जे आहे, ड्रेसेस वगैरे त्याचं पण होतं, त्याबरोबरच साड्या वगैरे आणि लेडीजसाठी जे प्रोडक्ट्स होते ते खूप सारे होते. त्याचबरोबर घरामध्ये वेगवेगळ्या गृहोपयोगी वस्तू तिथे अवेलेबल होत्या. त्याचप्रमाणे बाकीचे लघुउद्योग महिलांसाठी, महिला ज्या लघुउद्योग होते त्यांचं एक्झिबिशन होतं आणि छान वस्तू होत्या. तर साधारण पंधरा तारखेपर्यंत एक्झिबिशन आहे.
चकुली चकुली.
मुंग्या झाडांसाठी औषध आहे, पालींसाठी, मुंग्यांसाठी औषध, ढेकणांसाठी औषध आहे. आणि कॉक्रोच के लिए, चूहों के लिए, चीटी के लिए.
साडी.
एक मिनिट हा.
असं घेऊन जाऊ शकतो.
कसे आहे बोललं ते? एक कशी आहे?
त्यांना
नाही, तुम्हाला किती सांगितलं? तुम्ही बघितलं का?
मला अठराशे सांगताय, आता मी भाव करतो, बघू काय आहे.
अच्छा, अठराशे.
ते काय पन्नास शंभर रुपये कमी करतील जास्त.
हो, ते पण आहे. आहेत चांगलं.
हो, माझा
तुला भूक लागली आता? कसं आहे, तुला भूक लागली का?
एक मिनिट.
भांडी धुवून झाली का आपण प्लॅटफॉर्मला पलटी करून ठेवून देतो ना, ते पाणी सगळं सुरुवात घेत
ते कसं आहे ते?
हे
सोडून
हां,
चारशे रुपयाला आहे.
हे पाणी ऑब्झर्व करतं.
ते भिंत क्लीन करायचं आहे तेच आहे ना?
प्लॅटफॉर्मला ठेवा तुम्ही,
भिंत, टाईल्स, कार सर्व.
बघू जरा ते.
ट्रॉलीवरती वापर करा, किचन प्लॅटफॉर्मला वापरा, डायनिंगला वापर करा. हे दोनशे रुपयाला चार पीस येतात.
फोल्डेबल आहे का ते?
बॉक्स कंपनीचं आहे, बँगलोरचं प्रॉडक्ट.
आणि हे कसं आहे?
साडेतीनशे. हे
हा, हे स- छोट्या ह्याच्यामध्ये पण चालेल असं. हे पण भिंत क्लीन करायला आहे ना?
हो, हे पण भिंत, हे पण हे. इकडे कसं काचा वगैरे असतील ना, काचा साफ करा.
हां,
वायपर आहे, वायपर नाही केलं
हे
बोला, हे मॅजिक
पूर्ण क्लीन.
साडेतीनशे आहे.
हे साडेतीनशेला आहे, चारशेला आहे.
स्पंज आहे, मॅजिक टॉवेल आहे, किचन ओटा वगैरे साफ करायला. हे आपण जेवण करताना आपल्याला तेलाचे भाजीचे आमटीचे डाग पडतात,
अरे, हे साडेतीनशे आणि ते केवढं, त्याच्यामध्ये तर किती मेटल वापरलेलं आहे.
दोन आहे त्याच्यात
साडेतीनशे.
कपडा साबण सर्फ लावून वॉश करत धुवत
हां
रिफिल, दोन येतात आणि हे मोठं होतं.
बसतो. हा टॉवेल ठेवा ओढा, याला तेलकटपणा चिकटपणा याला येतो.
ओके, अजून मोठं पाहिजे तर अजून मोठं करायचं.
याला हात लावून बघा, तेलकटपणा चिकटपणा काही नाही.
भिंत वगैरे असेल, टाईल्स वगैरे.
हां, तर बघू जरा.
याला आपल्याला साबण सर्फ हा बिलकुल लावायचा नाही, फक्त साध्या
दुसरं कसं आहे काय भिंत क्लीन करण्यासाठी?
मग मॉप येणार ना, लादी वगैरे पण आणि भिंत पण.
पाण्यात ठेवा, पिळा आणि वापर करा. तेलकटपणा चिकटपणा हा पाण्यात सोडून देतो.
हे नको, छोटंवाला बरं आहे.
याला आपण किती ओढलं ताणलं फाडायचा
डायरेक्ट साफ करा.
म्हणजे हे असं करून असं असं करू शकतो है ना?
प्रयत्न केला हा जळत नाही, फाटत नाही, काही नाही. कसंही ताना ओढा, फाटणार नाही, काही नाही.
आणि हे हे क्लिप पुश
याला हात लावून बघा, तेलकट चिकट काही नाही.
हे लॉक आहे, जसं पुढे गेलं तसं ते
करायचं.
याला तुम्हाला कुठेही दूध पाणी ऑइल असं पडलेलं असतं, फक्त दोन सेकंद ठेवून द्यायचं.
पुढे जातं. असं पाठी करायचं तर पाठी करू शकता तुम्ही.
हे पूर्ण पाण्याला ऑब्झर्व केलं जातं.
असं दुसरं कोणतं आहे का प्रोडक्ट?
हा पाणी एक थेंबही सोडत नाही, संपूर्ण पाणी ऑब्झर्व करतो.
याच्यात दुसरं तुम्हाला एक, हा दोन आणि हे तीन.
याला जेव्हा पिळणार तेव्हा हा पाणी सोडणार.
ह्याचं जरा कमी करा ना,
हा
कमी करून
मी घेते ना.
वेगवेगळ्या पर्पजला वापरला जातो.
चारशे ते साडेतीनशे केले जाईल.
हा पाण्याच्या बाहेर आला, पाच सहा दिवस वापरता नाही आला तर कडक होतो.
चारशे ते साडेतीनशे म्हणजे थोडं कमी कर ना, मी घेते ना.
पाण्यात किंवा दोन मिनिटं राहील हे वैशिष्ट्य आहे.
दोनशे.
हे तुम्हाला गाडी धुवायला पुसायला वापरतात.
पाय पुसायला बाथरूमच्या बाहेर ठेवा,
याला तुम्हाला टाईट वापरता येतो.
हे कशाचं आहे हो?
बाथरूमच्या आतमध्ये ठेवा, पाय
हे
फेशियल केला
वगैरे
हे काय फोल्ड
पण चांगलं आहे.
तुम्हाला याच्यावर ठेवायचं,
होतं का?
हे कशाचं आहे?
हे फ्रीजमध्ये पाणी साचतं, फ्रीजमधलं पाणी पूर्ण आतून बाहेरून स्वच्छ करतो.
हे कशाचं आहे? ओ दादा, हे कशाचं आहे? हे वाला?
केसांना हेअर वायपर म्हणून वापर करा.
दोनशेला एक आहे, पाचशेला तीन आहे.
दादा.
दोन तीन आहे.
एकशे वीस रुपयाला एक आहे ताई, दोनशे
अहो, हे कशाचं आहे?
मॉस्किटोचा नेट साफ करायचं. हे एक का दोन?
रुपयाला दोन येणार. एक टॉवेलची लाईफ दोन ते अडीच आहे.
मॉस्किटो नाही.
मॉस्किटो जाळ्या स्वच्छ करायला.
एकच आहे ना?
हां काय
हा,
हा लादी फरशी पुसायचा
मॉस्किटो जाळ्या म्हणजे आपल्या भिंतीला आपण ते असतं त्याला.
आपण नाही, आपण आपल्या
कपडा आहे. हा मायक्रोफायबर मध्ये येतो,
जो पाठी आहे
खिडकीला जाळ्या लावतो ना.
ऑर्डिनरी आपण घरगुती वापरतो.
हां ते ते
आठ पंधरा दिवस चालतो, महिनाभर चालतो.
हो, हे दाखवा, पॅक द्या. आणि
हे बघा, हा लादी फरशी पुसायचा कपडा आहे.
हे कसं आहे? हे कसं आहे?
कोणता कलरचा आहे हा?
तुम्हाला कधी सांगितलं हे?
हे बघा, आपण लादी फरशी पुसायला वापरतो, दोन दोन तीन तीन वेळा असा कपडा मारतो.
दोनशे. हे कितीला? डिस्काउंट किती?
हे डिस्काउंट देऊनच दोनशेला आहे.
हे एक्सटेंड नाही होत काय?
हे बघा, याला एकदाच कपडा मारा, पूर्ण ड्राय आणि
डिस्काउंट करून काय?
हो दादा, हे एक्सटेंड नाही होत का?
पुन्हा ओला कपडा सुका कपडा लावावा लागत नाही. हे चहा एकशे वीसला एक आहे,
तेवढंच आहे ते, फोल्डिंग आहे त्याच्यात,
हा,
दोनशेला दोन. चहाचे कॉफीचे डाग पडतात, त्याला ठेवायचं फक्त
तेवढाच बॉक्स पॅकिंग आहे ते.
हे एक्सटेंड होत नाही ना?
ओढायचं,
नाही बोलले.
मग एक्सटेंड होणार आहे का दुसरं?
तेल वगैरे डाग वगैरे सगळे याला येतात. याला फक्त
मला
ह्याच्यावर मोठा तुम्हाला आहे
पाण्यात ठेवा,
गुगल पे द्या ना, तीनशे
ना? हा,
पिळा आणि वापर करा.
वीस मी करते.
तेलकट चिकट ऑइली हे सगळं पाण्यात सोडून देतो. याला काही
याच्यात डिस्काउंट
हे चांगलं,
ओढलं ताणलं फाटत नाही, खराब होत नाही, काही नाही.
सांगा किती
हा एक टॉवेल सात ते आठ महिने
काय हो, याच्यात डिस्काउंट सांगा.
हे साडेतीनशेचा आहे, इथे तुम्हाला दोनशेला भेटणार.
वापरता येतो. हे मायक्रोफायबरचं आहे.
हे मला पाहिजे होतं.
हो घ्या ना मग ताई.
हे द्या एक,
लादी फरशी पुसायला काहीच नाही, हा मायक्रोफायबर आहे, इंडियन प्रॉडक्ट आहे
मला उघडून दाखवा. आणि
मॉस्किटो नेटचं पण चांगलं आहे,
आपला महाराष्ट्र. हा एकशे वीसला एक आहे, दोनशेला दोन आहे. हा मॅजिक टॉवल आहे ताई,
पण ह्याला पाणी लावावं लागेल ना, स्प्रे मारून.
पाणी नाही लावलं.
पट्टी पट्टीमध्ये हे अडकवलेलं आहे बहुतेक, आणि हे समोरून असं आहे. मी थोडंसं इथं भिंतीवरून फिरून बघितलं. आता आपण एक एक्सपेरिमेंट करून बघू. ओके, व्हिडिओ बनवते.
पिळले जातं का तो?
जास्त पाणी नाही पिळलं नाही जाणार. दुसऱ्या सुक्या पड दुसऱ्या सुक्या याला लावायचं, त्याच्यावरून फिरवायला लागेल. पण वरती हात नाही जात तर चांगलं आहे, त्याच्यामध्ये होईल.
तर याच्यावरती आहे एक पट्टी, ती काढून ते जे आहे ते आपण पिळू शकतो आणि पुन्हा जॉईंट करून लावू शकतो. ओके.
तर ही अशी एक पट्टी आहे आणि याच्यावरती हे आहे, म्हणजे हे ॲडजस्टेबल आहे. असं मागच्या खालच्या म्हणजे एक्सटेन्शन करून ते अशी मोठी पट्टी आपल्याला जेवढ्यावरती पुसायचं आहे तेवढ्या याच्यावरती यूज करू शकतो. याच्यावरती लिहिलेलं आहे पुश. आणि मग इथलं मी क्लीन केलं, आता आपण काचेवरती बघू. Okay, here is the काच.
तर याच्यावरती असं छानपैकी क्लीन करायला चांगलं आहे. तर हे असं क्लीन होतं आहे, युजफुल आहे. वरती म्हणजे सारखं सारखं स्टूल घेऊन वरती चढण्यापेक्षा हे असं क्लीन करू शकतो. इथे इथे पण हात पोचत नाही तिथे असं चांगलंवालं क्लीन होईल. ओके, तर हा जो क्लिनिंग रॉड आणला आहे तर त्याच्याबरोबरच मला भेटलं आहे हे एक्स्ट्रावालं ते समोर अडकवलेलं होतं क्लिनिंगसाठी ते आणि हे मी एक्स्ट्रा आणलं आहे. तर जर स्क्रब करायचं असेल, कुठे खराब असेल तर ते हे जी दुसरी शीट आहे ही ऑनलाईन अवेलेबल पण आहे, पण मला त्या एक्झिबिशनमध्ये मिळाली म्हणून मी लगेच घेतली. तर याच्यावरती ती आपण स्टेपलरने स्टिक करून मग नंतर तसं स्क्रबिंगसाठी यूज करू शकतो. म्हणजे एक आपल्याला क्लीन करायला आणि एक असं स्क्रबिंगसाठी. तर हे खूप छान युजफुल असं आहे. आणि ते जे ठाण्याचं गावदेवी मैदानच्या इथे म्हणजे स्टेशनपासून पाच दहा मिनटाच्या अंतरावरती एक्झिबिशन चालू आहे, तर ते साधारणतः पंधरा तारखेपर्यंत आहे. तर तुम्हाला अशा वस्तू खूप चांगल्या तिथे अवेलेबल होत्या. मला थोडा जास्त वेळ नाही मिळाला म्हणून मग मी दोनच वस्तू हे घेऊन आले. नेक्स्ट टाईम जाईन तेव्हा ते वेगवेगळ्या वस्तू दाखवेन आणि मग त्या तुम्हाला बघता येतील. तर हे खूपच चांगलं युजफुल मला मिळालेलं आहे आणि एक शस्त्र माझ्या याच्यामध्ये ॲड झालेलं आहे.